शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी कर्जत येथे शेळके हॉलमध्ये सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली असल्याने या सभेची जय्यत तयारी कर्जत विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. 12 जुलै रोजी पुन्हा एकदा या सभेची नियोजनासंदर्भात आढावा बैठक उत्तर रायगड युवासेना जिल्हाधिकारी पराग मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली शिवालय मध्यवर्ती कार्यालयात पार पडली. 16 जुलै रोजी युवा नेते आदित्य ठाकरे येणार असल्याने त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागा आणि कर्जत विधानसभेमध्ये पुन्हा एकदा आपला भगवा फडकवावा, आपल्या प्रत्येकाची आता जबाबदारी वाढली आहे. यावेळी युवासेना जिल्हाधिकारी पराग मोहिते, जिल्हा समन्वयक प्रशांत खांडेकर, जिल्हा चिटणीस निखिल पाटील, उपजिल्हा अधिकारी महेश पाटील, कर्जत विधानसभा अधिकारी संपत हडप, तालुका अधिकारी प्रथमेश मोरे, खालापूर तालुका युवती सेना अधिकारी भारती लोते, कॉलेज कक्षाचे पदाधिकारी आणि युवा सैनिक उपस्थित होते. आदित्य ठाकरे मार्गदर्शन करणार असल्याने ही सभा ऐतिहासिक होण्यासाठी कर्जत विधानसभा मतदारसंघातील सर्व युवा सैनिकांनी, कॉलेज कक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सभेच्या तयारीकडे लक्ष देऊन सभा यशस्वी होण्यासाठी पुढाकार घेऊन कामाला लागावे व बैठक संपन्न झाल्यानंतर शिवालय कार्यालयात उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या हस्ते उमरोली जिल्हा परिषद चिटणीस या पदावर अजय कराळे यांची पत्र देऊन नेमणूक करण्यात आली.